Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आता घरे आणि आज दिवस खूप सुंदर आहे. आज गुढीपाडवा आहे गाईज, म्हणून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची मम्मी साहेब तयार करताना आमचे पप्पा. ताई, पप्पाला मदत कर ना तू. हा. आता आपली गुढी उभा राहायला लागले मस्तपैकी. आम्ही बांधायला लागलो आता काठी. गाईज, मस्तपैकी पूजा झाली आता. आता मी नारळ फोडतो.
देवाच्या मोर ठेव.
देवाच्या मोर पहिल्यांदा ठेवायचं.
पुण्यात लिंबू ते गोळ घेऊन हे करायचं.
गाईज, झाली गुढीपाडवा आमची साजर खूप छान पद्धतीने. ए आय मन, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा अजून मोठ्यानं.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तू पण म्हण, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा मातोश्री आमची.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गाईज, त्या घराची गुढीपाडवा झाली. आता आम्ही नव्या घरी आलोय. आपली दोन घरं आहेत, हे आपलं दुसरं घर आहे आणि तिथं आपण आता गुढी साजरा करणार आहे. हे परी, इकडे आ. गेले पळून. पप्पा सगळ्यात आधी ताईला द्यायला लागले तर गाईज, पप्पा बघा, माझ्या आधी ताईला देताय तुम्ही. कालच म्हणलेलं मळ्यात, पप्पा ताईचा लाड करतात माझ्यापेक्षा जास्त. गाईज, लहान लहान मुलं माझ्या पाया पडायला लागले ती आणि मी यांना पडू नका म्हणायचं सोडून. आणि आमचे पप्पा आमच्या आईच्या पाया पडायला लागलेत. आमच्या इथं रिवाज आहे, सगळी सण झाल्यावर पाया पडतात एकमेकांच्या, सगळ्यांविषयी आदर व्यक्त करण्यासाठी. पप्पा, तुमच्या पाया मी पडणार,
हा, पड.
ताईंना गळे भेटणार.
तिथेच पाया पडायचं असते.
पडू काय का डोकं टेकू का सांगा?
डोकं टेकव की.
हम्म.
इकडे पड की सगळ्यांच्या आईच्या ते सगळ्यांच्या.
गाईज, मस्तपैकी गुढीपाडवा साजरा झाला आणि खूप मजा आली आज. शांत सकाळी सकाळी वातावरणामध्ये झालं. तिकडच्या घरामध्ये फर्निचरचं थोडं काम सुरू करायचं आहे. आज गुढीपाडवा आहे ना, म्हणून चांगला दिवस असते ना आज, काय तर घ्यायचं असते ना. मग आज फ्लायवूड आणून टाकायचं आहे, उद्यापासून काम सुरू करायचं आहे तिकडं त्या घरामध्ये.
हा, चांगलं.
काय मी जातो, मी आता गावामध्ये काम आहे, जातो बरं काय.
बरं. हा.
चला गाईज, आपण जाऊया आता. मी कावडीच्या पाया पडायला आलोय. ही मचू काकाच्या घरी असते कावड आणि पूर्ण मळ्यातनं नाचवत नेते ते. आता थोड्या वेळानंतर न्यायचे नाचवत, पूर्ण गावातले सगळे देवदेव करायचे ते. म्हणलं व्हिडिओ काढूया. चला, ही कावड आहे गाईज. आम्ही पूर्ण मळ्यातली आहे ना. इथे एक आहे, अजून दोन तीन तीन असते ना पप्पा, तीन असते त्या कावडी. सगळ्या नाचवत न्यायचे त्या, पूर्ण गावात सगळीकडे फिरवायचे त्या. आज मंदिरात पाया पडून चाललोय आम्ही आता. गाईज, हॉलमध्ये आता POPचं काम सुरू झालंय. मी आहे ना आता आठवडाभर, म्हणून तोपर्यंत होतंय सगळं. काय झालं, घरी फर्निचरचं थोडं काम सुरू केलंय, हॉल आणि किचनमध्ये करायचंय. मग त्याचं आलंय तीच बघत बसलेलो आज. आणि ती एक डिझाईन पण सांगितले TV बसवण्यासाठी, तिथं ती सेटअप उद्या बसवायचं आहे. मग ती आम्ही ताईच्या आवडीचं करणार आहे. ताई, तू बघ नेटवर आज फोटो दाखव मला आणि पप्पाला, आणि तुला जे आवडेल ते आपण डिसाईड करूया. ती उद्या नाही येणार, परवा येणार आहे, त्याला ती दाखवायचं आहे. आणि दिवस असा आज गेला आज गाईज असा, आणि छान दिवस होता आजचा. ब्लॉगचा एंड आपली ताई करणार आहे गाईज. कर ब्लॉगचा एंड.
काय करू? चलो bye.
Thank you so much for watching.
Thank you so much for watching.
Bye.
Watching Swapnil's vlog channel. Bye bye.
Bye bye.